हॅलो गाईज, तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 आणि आमची झोप मस्तपैकी झालेली आहे. आता आम्ही फ्रेश होऊन मंदिरामध्ये जाणार आहोत. मंदिरामध्ये वेळ लागतो जरा, म्हणजे 4-5 तास लागतात. त्याच्या आधी आम्ही जेवण करू. आता मस्त मेकअप करून आम्ही मंदिरात जाऊ. And finally I am ready. आता मी बाहेर जाऊन गजरा लावणार आहे आणि मी टिक्का पण लावलेला आहे. भेटला तर काय, शोधून आणीन मी गजरा.
तर हॅलो गाईज, आम्ही आता मंदिरात जायसाठी तयार झालेले आहोत. थोड्याच वेळात आम्ही मंदिरात साठी जाणार आहोत.
मंदिरासाठी जाणार आहोत.
अरे
हा. ऋषी इकडून असं
मी सांगतो त्यांना. हाय गाईज, आम्ही ॲक्च्युली किती वेळा बरोबर कट कर कट कर मी चालू.
घे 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 घे, पटापट पटापट चल.
आम्ही आता तयारी केलेली आहे आणि आम्ही आता मंदिरामध्ये दर्शन करायला जाणार आहे. आणि दर्शन झाल्याच्या नंतर त्याच्या अगोदर आम्ही जेवण करायला जाणार आहे. आणि जेवण केल्याच्या नंतर आम्ही जाणार आहे फिरायला. आणि आम्ही चप्पल आणि मोबाईल इथेच ठेवून जाणार. बरं, ॲक्च्युली मी कसा दिसतोय आणि माझी बहीण कशी दिसते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, बाय.
एवढ्या वेळपासून मी गजरा शोधते इथं, पण गजरा भेटतच नाही यार. आणि गजरा लावल्याशिवाय तर मी काय शांत बसणार नाही इथं.
चला बरं.
एवढा दूर आलो, एवढे टिकले बिकले लावले आणि गजराच नाही तर मग काय. आणि फायनली भावाने गजरा सापडलेला आहे.
हा घ्यायचा का? हा घ्यायचा.
तो घेतो तिकडचा, ते डोळ्यावालाच.
हा ना,
<laughs>
ॲक्च्युली माझे डोळे मला भेटलेले आहे.
काय
ॲक्च्युली माझे डोळे मला भेटलेले आहे.
डोळे
आणि हे बघा हे डोळे आणि हार पण आम्हाला भेटलेला आहे.
<laughs> लयच महाग आहे बापा इथं पण. आणि फायनली मला गजरा भेटलेला आहे.
अरे वा, हा माणूस काय वाजवते? हा माणूस. आणि आता आम्ही आलो आहे जेवण करायला. ही चटणी आहे, हे भाजीसारखं काहीतरी आहे आणि हे स्वीट आहे वाटते, स्वीट. आणि इथे मी हे स्वीट ट्राय करते आता. मस्त. श्री हरी, कसा भात? ही बीट ची भाजी वाटतं आणि याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आहे, पण मस्त टेस्ट आहे. आणि हे माहिती नाही काय तर. आता भाजी यायची बाकी आहे आम्हाला अजून.
हो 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 चांगलं करा.
आणि याच प्रकारे आम्हाला भाजी मिळालेली आहे. आणि हे इथं ताक पण देत आहे, पण ते ताक याच्यामध्येच आहे. त्याच्यामध्ये काय आम्ही खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही हेच खाणार आहे. <laughs> अरे अरे अरे, <laughs> कसं कसं रड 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 रे. <laughs> आता मी ट्राय करते डाळ भात. डाळ भात नाही, हे वेगळंच काही आहे पण. एक नंबर जेवण यार. हा हा हा,
बाहेरचे लय बढिया, लय बढिया.
मजा आ गया डायरेक्ट.
चटणी मस्त आहे तिखट. मस्त आहे. आणि आता आम्ही मोबाईल देणार आहोत, म्हणजे जमा करणार आहे. म्हणजे दर्शनासाठी आम्ही आज जातो ना मंदिरामध्ये, ते झाल्याच्या नंतर मग आम्हाला मोबाईल भेटणार आहे. तर माहिती नाही आता किती टाइम होईल, सकाळ पण होऊ शकते. आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत, बघू किती वेळ लागतो. हॅलो गाईज, तर आम्ही दर्शन करून आलेलो आहे. हालत पाहून तुम्ही समजू शकता की कसं झालं असेल.
खूप थकलो आहे आज आम्ही, खूप. सांगता नाही येत, पाय तुटले.
आणि मला तर उचलून आणलं नंतर नंतर. <laughs> मी तर लंगडी झाले, लंगडी.
मोबाईल सोबत चालत होता, नाही तर आम्ही तुम्हाला दाखवलं असतं आम्ही कसं आलो इथं.
मज्जा आली पण. आता सकाळचे 4 वाजलेले आहेत. आता आम्ही रूमवर आलो, आता फ्रेश होऊ, नंतर झोपू. इथून आम्ही गेलो, मग नंतर थोडं यांनी चहा वगैरे घेतला, मग नंतर गाडी करून आम्ही मंदिरात गेलो. मग मंदिरात गेल्याच्या नंतर एका हॉलमध्ये म्हणजे वेटिंग रूम असते तिथं, तिथं थांबून ठेवतात. तिथं 2-3 तास होतो आम्ही. मग त्याच्यानंतर लाईनीत उभं राहून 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 मंदिरात नंबर लागते. इतकी धावपळ, इतकी धावपळ.
9 तास लागले, 9 तास लागले दर्शन.
9 तास, 9 तास. तर अशी कंडिशन झालेली आहे आमची इथे येऊन. मस्त आहे म्हणा, पण मजा येते. अरे तर आता आम्ही झोपू.
नाही, आमच्या घरचे भूत.
आणि आता वाजले आहेत सकाळचे 5:30. आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही झोपणार आहोत.
झोपायला.
पिंपल्स झोपलेच नाही ना मी, म्हणून तोंड खराब झालंय सगळं. चलो बाय, गुड नाईट.